Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. शेतामधनं शेतमजुरी करून घरी परत येत असताना 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:15च्या दरम्यान महात्मा बसवेश्वर चौक ते सीता नदी रस्त्यावरती इनोव्हा कारनं मागून धडक दिल्यामुळे व्यंकटेश नगर, तालुका मुदखेड येथील अरुणाबाई हनुमंत टिमकेकर ही महिला जागीच ठार झाली आहे. तर सत्वशीलाबाई दिगंबर वानखेडे ही महिला गंभीर जखमी झाली आहे. पुढील वैद्यकीय उपचारांसाठी त्यांना नांदेड इथे पाठवण्यात आलंय. तर पुण्यरताबाई माधव कलमरे या महिलेवरती मुदखेडच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती प्राप्त होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलाताई शिंदे, बाबासाहेब कांबळे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बालाजी गीते, police head constable Chandrashekhar Munde, Madhukar Pawar, Balveer Singh Thakur तसेच प्रल्हाद इर्लेवाड आदींनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्तांना मदत केली आहे. जखमी महिलेस 108 रुग्णवाहिकेनं नांदेड इथे रुग्णालयात पाठवण्यात आलंय. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.